हाय हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत methichibhaji. ही सोप्या पद्धतीने आपण methichibhaji बनवणार आहोत. तर पहिले तर मी मुगाची डाळ भिजत ठेवली, एक पाच मिनटं ठेवायची आणि कांदा मिरची चिरून घेऊयात बारीक. तर खूप छान लागते अशा पद्धतीने जर Recipe केली तर, भाजी केली तर. तुम्हीसुद्धा नक्की प्रयत्न करा अशी बनवण्याचा. तर कांदा चिरून घेतलेला आहे आपण बघू शकता, कांदा मिरची आणि methi मी पाण्यामधून स्वच्छ धुवून घेतलेली. आणि मग आता बनवायला घेऊयात आपण. तर कढई ठेवून घेऊयात, कढईमध्ये तेल टाकून घेऊयात आणि थोडंसं तेल गरम होस तोपर्यंत थांबूयात. आणि मग तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण लसूण टेचून टाकणार आहोत. लसूण लालसर झाला की मग आपण त्याच्यामध्ये मिरची, कांदा हे सर्व टाकून घेणार आहोत. तर खूप सुंदर होते अशा पद्धतीने भाजी. आणि जर तुम्हाला माझी Recipe आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला subscribe करा. आणि मिरची आणि कांदा टाकलेला आहे आपण, तर लालसर भाजून घेऊयात. मस्त भाजून झाला की मग आपण methichibhaji टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि मग आपण जी मुगाची डाळ भिजवत ठेवली होती ती आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आता. तर टाकून घेऊयात मुगाची डाळ. आणि मुगाच्या डाळीलासुद्धा आपण एकजीव करून घेऊयात अशा पद्धतीने बघू शकता. तर खूप कमी वेळेमध्ये होते ही भाजी आणि टाईम पण जास्त जात नाही आणि मला पण पर्सनली खूप आवडते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही भाजी. तर झालेली आता एकजीव करून आपण पूर्ण. तर methi टाकून घेऊयात आपण, वरून थोडंसं मीठ टाकूयात, मीठ चवीनुसार टाकून घेऊयात आणि आता एकजीव करून घेऊयात भाजीला. व्यवस्थित हलवून घ्यायची, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
आणि एक जीव एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायची, असंच भाजून द्यायची, तिला वाफलून द्यायची दहा ते पंधरा मिनटं. आणि आणि मग अशा पद्धतीने आपली मेथीची भाजी बनवून तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर लागते. नक्की तुम्ही ट्राय करा ही Recipe आणि आवडली तर नक्की like, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा. Thank you for watching my videos.